नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे ज्येष्ठ पत्रकार तुकाराम रोकडे पत्रयोगी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. बुलढाणा दिनांक फेब्रुवारी सोळा दोन हजार पंचवीस रोजी मराठी पत्रकार परिषद मुंबईशी संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने पत्रयोगी जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा दिनांक सोळा फेब्रुवारीला बुलढाणा येथील गर्दे सभागृहात संपन्न झाला. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, ज्येष्ठ दूरदर्शन वृत्त निवेदक प्रसन्न जोशी यांच्या हस्ते बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य व नांदुरा तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तुकाराम रोकडे यांचा सपत्नीक पुष्पहार, शाल, साडी, स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विचारपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश नाईकवाडे, आमदार संजय गायकवाड, आमदार संजय कुटे, आमदार मनोज कायंदे, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार धीरज लिंगाडे, राधेश्याम चांडक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे बहारदार संचलन जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंह राजपूत व प्रास्ताविक मनोज देशमुख यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील पत्रकार तसेच गणमान्य व्यक्ती संख्येने उपस्थित होते.
इथपर्यंत आलो, कारण माझे वडील सुद्धा पत्रकार होते. वीस वर्ष त्यांनी पत्रकारिता करली, स्वतःचा पेपर चालवला आणि त्यावेळेचे दिवस सुद्धा आम्हाला आठवतात की प्रिंटिंग प्रेसमध्ये आम्ही खिळे जोडायचो एक एक पेज तयार करण्यासाठी. त्यामुळे पत्रकारिता खूप जवळून पाहण्याचा अनुभव हा त्यावेळेस मला आला आणि म्हणून पत्रकारिता आणि पत्रकार हे ओळखण्याचं सुद्धा भान निर्माण झालं आणि त्यामुळे अशा कार्यक्रमाला जावं असं मनापासून वाटलं. आपल्या सगळ्यांचा सत्कार करण्यावेळी आम्ही मोठे नाही, प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये अद्वितीय आणि चांगलं काम करणारे आपण सगळे सन्माननीय पत्रकार मंडळी आहात. परंतु ज्याप्रमाणे राजकीय क्षेत्रामध्ये फक्त वयाचं एक क्रायटेरिया आहे उभं राहण्यासाठी, बाकी कोणत्याच राजकीय क्षेत्रामध्ये क्रायटेरिया नाही आहे. कोणी येऊ शकतं आणि राजकारण करू शकतं. तसंच पत्रकारिता या क्षेत्रामध्ये सुद्धा मला वाटतं कोणता क्रायटेरिया नाही आहे. म्हणून दोन्हीकडे थोडे क्रायटेरिया जर असले तर मंडळाचा फायदा व्यवस्थित होईल, पण क्रायटेरिया नसला तर राजकारण तसंच चाललं आणि पत्रकारिता तसंच चालेल. म्हणून यामध्ये कुठेतरी सुसंगतपणा आला पाहिजे आणि त्या माध्यमातून पत्रकार जो एक मोठा वर्ग आपल्या याच्यामध्ये आहे, कारण आम्ही पत्रकार पाहतो जसे मुख्यमंत्री बनतात, पंतप्रधान बनतात, आमदार बनतात, खासदार बनतात, खाली जिल्हा परिषद, नगर परिषद, तसंच पत्रकारांमध्ये सुद्धा आहे. कोणी मालक बनतो, कोणी संपादक बनतो, कोणी जिल्हा प्रतिनिधी, कोणी तालुका प्रतिनिधी, कोणी ग्रामातला, कोणी खेड्यातला, कोणी गल्लीतला. जसं पत्रकारामध्ये सुद्धा त्याच प्रकारची रचना असते. आम्ही रचनेचा या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे कार्य मोठं आहे, त्यामुळे मोठ्या कार्याला आपण सगळ्यांनी सुव्यवस्थितपणा जर आणला तर निश्चितपणे या देशासाठी एक मोठा आधार जो आहे हा पत्रकारांचा लाभेल. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या जीवनामध्ये आरोग्य संपन्न आपलं जीवन राहावं आणि चांगल्या प्रकारे जावं हीच गजानन महाराजचरणी प्रार्थना करतो. आणि लवकरच थोडा आकाशीला सांगेन की खामगाव जिल्हा जरा लवकर झाला पाहिजे, कारण थोडं विसरून जाते खामगाव, खामगाव तिकडं खाल्ल्या घाटाकडे जाऊन विसर पडतो. पण आम्ही खामगाव जिल्ह्यात झाला तर बुलढाणा जिल्ह्याला विसरणार नाही. आम्ही संवाद तसाच ठेवू आणि दोन हजार सत्तावीस मध्ये निश्चितपणे खामगाव जिल्हा होईल या प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि दोन हजार सत्तावीस मध्ये एक नवीन जिल्ह्याची निर्मिती या महाराष्ट्रामध्ये निश्चित होईल. पण दोन्ही जिल्हे आम्ही एकच समजू आणि त्याच पद्धतीने पुढे कारभार करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.